सर्वांना Bhimkranti यूट्यूब चॅनलमार्फत जय भीम. आणि आज यवतमाळमध्ये नगर परिषदेमध्ये ज्या सीटकड अर्थातच डॉक्टर नीरजभाऊ वाघमारे यांच्याकडे सर्वांच्या राजकीय धुरंधराच्या नजरा लागलेल्या होत्या. हा महत्त्वाचा विषय होता आणि ह्या विषयाकडे बघता भाऊंनी हा विजय नगर परिषदेमध्ये हा जो विजय खेचून आणलेला आहे आणि चांगल्या चांगल्या ह्या विजयामुळं राजकारण्यांच्या झोपा उडालेल्या आहे. या ठिकाणी भाऊंना मी प्रथमतः भाऊ जय भीम. सर, हे जे यश आपलं मिळालेलं आहे तर ह्या यशामागे आपली कोणती भूमिका आमची कृपया आपण थोडी स्पष्ट करावी.
Bhimkranti यूट्यूब चॅनलला सर्वप्रथम माझं शुभेच्छा.
जय भीम.
जय भीम. या विजयामागे एक साधं सोपं एक आमचं एक गणित आहे. फक्त डॉक्टर शिव फुले शाहू आंबेडकरांचे जे विचार आहे, जे चळवळ आहे, हे फक्त आम्ही आपल्या लोकांना प्रामाणिकपणे पटवून दिली, त्याचा हा विजय आहे.
हो. हो, बरोबर आहे.
दुसरा तिसरा काहीही नाही.
म्हणजे शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी समाजामध्ये म्हणजे रूढ झाली तर पाहिजेच आणि या शाहू फुले आंबेडकरी विचारसरणामुळेच समाजामध्ये एक नवं परिवर्तन होते आणि तुम्ही निवडून आल्यामुळं आता त्यामध्ये आणखीनच भर पडलेली आहे.
हां, येस.
दादा, आपण निवडून आलेले आहात तर आपल्या वार्डाचा विकास हा मला आजच्याच पेपरला माहीत पडलंय की एकमेव डॉक्टर नीरज वाघमारे भाऊ हे निवडून आल्याबरोबर बाकी नगरसेवक आपापल्या कामामध्ये गुंतलेले आहेत, परंतु नीरज दादा हे असे आहेत की त्यांनी पहिले स्वच्छताला महत्त्व दिलेलं आहे आणि हीच खरी आपली सेवा आहे. आणि म्हणून बरोबर हे सेवा करत असताना अजून काही वेगळ्या कल्पना आहेत का?
स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षामध्ये काम करत असताना आजही जे निवडणुका होतात ते काय होतात, रस्ते देऊन, नाले देऊन, पाणी देऊन, विद्युत देऊन, आरोग्य व्यवस्था.
हो, बरोबर आहे.
या सत्याहत्तर वर्षामध्ये यांनी ह्या गरजा पूर्ण केलेल्या नाही आहे.
हो,
त्याच्यामुळे प्राथमिकरित्या पहिला हे गरजा पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर आपण विकासाच्या मोठमोठ्या गोष्टी करू शकतो.
बिलकुल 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 विकासाच्या गोष्टी आपण निश्चितच करणार आहोत. आणि भाऊ, समाज हा आता एकवटल्यासारखा असं तुम्हाला वाटतं?
समाज आधीपासून एकवटलेला आहे.
बिलकुल
फक्त समाजाला आपल्या भूमिका पटवून देण्याचा विश्वास काही आपल्या चळवळीतल्या काही असं म्हणणार नाही मी, पण जो विश्वास संपादन करायचा होता तो आपण विश्वास संपादन केला आहे.
बिलकुल बिलकुल. हो हो, तुम्ही विश्वास संपादन केलेला आहे.
समाज संघटितच आहे, तो समाजाला पर्याय आपण एक उपलब्ध करून दिला, त्याच्यामुळे
बिलकुल बिलकुल. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका, बाळासाहेबांचे विचार हे आता म्हणजे सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेले आहे आणि एक समाजाला आशेचा किरण श्रद्धेय बाळासाहेब वाटतात. ही चळवळ पुढे नेत असताना अजून नवनवीन कल्पना काय करताय?
बऱ्याच कल्पना आहेत. जसं जसा वेळ चालत तसं तसं आपण तुम्हाला सांगू तसं.
हो, बिलकुल बिलकुल. दादा, नगरपालिकामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपला बेरोजगारीचा आहे आणि हे हो
नाही, तुमचा प्रश्न चुकीचा आहे. नगर पालिका जे रोजगाराचा विषय कुठलाही घेत नसतो.
हो हो
नगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे.
संस्था आहे. हो
ते रोजगार निर्मितीचे जॉब वगैरे जे आहे नगर परिषद काढू शकत नसते.
हो नाही नाही हो
असं हे जे काय आहे राज्य कसं आहे, केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक प्रशासन जे आहे हे वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे वेगवेगळं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळं नगरपालिकाच्या स्थानिकचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर काम करत असते.
हो हो त्याच्यावर बरोबर. हो, रोजगारी मिळ मिळत नाही, पण बेरोजगारच्या हातांना काम देण्याला आपण प्राधान्य बिलकुल देणार, तोच उद्देश होता माझा.
कुठल्याही रोजगार निर्मिती संदर्भातला ते एवढं ठोस हे देऊ शकत. प्राधान्य देऊ आपण. जे काही म्हणजे नगर परिषद वाट्याला जे काही येत असेल पाच पाच दहा पर्सेंट जे काही असेल ते आम्ही शंभर टक्के निश्चित करू आपण त्याबद्दल हे.
हा हा बिलकुल बिलकुल. आणि दादा, आता संघटनात आपली बांधणी याप्रमाणे मोठ्या प्रमाणात होईल,
शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के होईल. धन्यवाद.
तुमच्या तुमच्या स तुम्ही जो आम्हाला सल्ला दिला त्याचा आम्ही नक्कीच हे करू.
बिलकुल बिलकुल. Bhimkrantiला आपण अनमोल विचार आपण व्यक्त केले त्याबद्दल भाऊ आपले खूप खूप आभार. जय हिंद.